आरक्षणासाठी Manoj jarangeंचा लढा सुरूच असून सरकार स्थापन होताच पुन्हा आरक्षणासाठी आमरण उपोषण करणार असा इशारा Manoj jarangeंनी दिलाय. कुणाचं सरकार आलं त्याचं आम्हाला काही देणं घेणं नाही, मात्र सरकारनं मराठ्यांशी बेईमानी करू नये असं जरांगे म्हणाले.
maratha बंधन मुक्त केला होता. मी कोणाच्या दावणीला maratha बांधला नव्हता. या समाजाचा मी मुलगा आहे, तर मुलगा म्हणून माझी प्रामाणिक भूमिका मी पार पाडलेली, प्रामाणिक भूमिका. माझा समाज मी कोणाच्याही दावणीला बांधला नाही, मोकळा सोडला. मराठ्यांशिवाय या राज्यात कोणाची सत्ता येऊ शकत नाही, कोणाचीच. आणि मला वाटलं काल देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं की maratha समाज सुद्धा भाजप सोबत होता, म्हणजे maratha समाज शिवाय या राज्यात सत्ता कोणी स्थापन करू शकत नाही. फक्त आता मराठ्यांनी दिलंय तर मराठ्यांना सुद्धा द्यायचं. असं वाटत असेल आमच्या हातात आलं ना अमकं झालं तमकं झालं, इथं maratha सरकार आहे. मराठ्यांशिवाय राज्यात पान हलत नसतं कोणाचं. हा, मराठ्यांच्या मनगटाला मनगट लावायचं काम करायचं नाही. इथं फेल फेल काय हे नाही, फॅक्टर फेल नाही का, फॅक्टरच बाहेर नाही, फेल काय करतो? फॅक्टर बाहेर आला असता तर इतकं दुकान पडलं असतं तुमचं. आणि सरकारला जाहीरपणानं सांगतो, तुम्ही maratha आरक्षण तातडीनं द्यायचं, नसता मराठे पुन्हा छाताडावर बसणार आहे. सरकार फरकार असे किती काही आतेच आणि मराठी गुडघे टेकावला येतात, कोलीत येत रोज. आमच्याशी बेमानी करायची नाही. सामूहिक आमरण उपोषण बसणारे, तुमचं सरकार स्थापन केलं की आम्ही बैठक घेऊन लगेच तारीख डिक्लेअर करणार आमच्या सुद्धा सामूहिक उपोषणाची. आमच्यापासून, आम्ही आमच्या लेकरांपासून, त्यांच्या भविष्यापासून कधीच लांब जाऊ शकत नाही. कोणाचं सरकार येऊ दे, आम्हाला काय देणं घेणं नाही.